सेवानिवृत्त कलाशिक्षक मिलिंद यादव लिखित कथा अंगा खांद्यावरच्या हे पुस्तक म्हणजे उत्तम साहित्यिक मूल्य आहे. विद्यार्थ्यांच्या अंतःकरणात डोकावत स्वतःच्या अनुभवाच्या आधारे यादव यांनी केलेली साहित्य निर्मिती सर्वांनाच प्रेरणादायी ठरेल असं प्रतिपादन शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर BM Hirdekar यांनी केलं. पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात ते बोलत होते.
शिवाजी मराठा हायस्कूलचे निवृत्त कलाशिक्षक मिलिंद यादव यांनी लिहिलेल्या कथा अंगा खांद्यांवरच्या या कथासंग्रहाचं प्रकाशन आज करण्यात आलं. राजाराम कॉलेजचे इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर रघुनाथ कडाकणे आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर BM Hirdekar यांच्या हस्ते शाहू स्मारक भवनमध्ये हा प्रकाशन सोहळा पार पडला. मिलिंद यादव यांची शैक्षणिक कारकीर्द उल्लेखनीय असून देशाची भावी पिढी संस्कारक्षम करण्यात यादव यांचा मोठा वाटा आहे. त्यांनी विद्यार्थ्यांच्या अंतरंगात डोकावून या पुस्तकाची निर्मिती केली आहे. म्हणूनच हे पुस्तक उत्कृष्ट साहित्यिक मूल्यांचं आहे असे उद्गार डॉक्टर हिरडेकर यांनी काढले. तर विद्यार्थ्यांना निसर्ग शिक्षण देणारा, मुलांच्या सुप्त गुणांना वाव देणारा, वर्गात किंवा पुस्तकात न मावणारा शिक्षक म्हणून यादव यांचं वर्णन करता येईल असं प्रतिपादन डॉक्टर कडाकणे यांनी केलं. मिलिंद यादव यांनी पुस्तक निर्मितीचा प्रवास उलगडला. शाळेत अनेक उपद्व्यापी मुलं भेटली, तीच माझी प्रेरणास्त्रोत आहेत असं यादव यांनी सांगितलं. यावेळी श्रीधर कुलकर्णी यांनीही मनोगत व्यक्त केलं. तर 5 माजी विद्यार्थिनींनी मिलिंद यादव आणि स्वाती यादव यांचा सत्कार केला. यावेळी मुख्याध्यापक प्रवीणकुमार काटकर, कृष्णात चौगुले, सागर संगपाळ, संजय गुरव, सविता प्रभावळे, रेखा लांडगे, अमर जगताप यांचाही सत्कार झाला. कार्यक्रमाला माजी महापौर ॲडव्होकेट महादेवराव आडगुळे, सुरेश शिपूरकर, बाबाराजे mahadik, वसंतराव मुळीक, वैद्य सुनील पाटील, प्राध्यापक AK Shinde, विश्वास सुतार, प्राचार्य GP Mali, Padmakar Kapse, Jeevan Bodke, Umesh Suryavanshi, प्राचार्य प्रवीण चौगुले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शाळेची घंटा वाजल्यानंतर राष्ट्रगीतानं समारंभाला प्रारंभ झाला. मंचावर खुर्च्यांऐवजी शाळेतील बेंच आणि मागे फळा अशी आगळी वेगळी बैठक व्यवस्था करून उत्तम वातावरण निर्मिती करण्यात आली होती.